नाही नाही, एकासाचं तिकडे गेलं, माझी रोटी होती आज 31,000 रुपये पेन्सिल घेतोय त्यांच्या जेव्हा.
त्यांचा वादा म्हणजे शब्द म्हणजे शब्दच, 100% दादाच.
तेव्हापासून मी त्यांच्या माग, साहेब साहेब जिकडे असतील तिकडं.
पहिल्यापासून माणूस कामाचा आहे, काय आता कुणाला येतं?
दुसरा माणूस नाही.
काय नाही बाबा, मी तुतारीचा माणूस आहे.
विकास झालेला आहे बारामती तालुक्याचा किंवा गावागावात जे विकास झाला ते दादांनीच केला. त्यांच्यामुळे मत माझं मत आहे अजितदादा.
कोणत्याही पुढाऱ्याच्या हातातून आमच्या वाडीचा म्हणा, मुढाळे गावचा म्हणा, कोणाचाही विकास झालेला नाही.
ताईला आता घड्याळाला.
तुमचं फिक्स?
माझं मत तुतारीला आहे.
तुतारीला का?
दादाने विकास भरपूर केलेला आहे तालुक्याच्या, गावाचा.
किती? 5 कोटी निधी टाकलाय ग्रामपंचायतीत आमच्या.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
बारामती तालुक्यातील मुढाळे या गावात आपण आलेलो आहोत. मुढाळे गावातील जनसामान्य जनतेचा कौल कोण होणार आमदार बारामतीचा हे आपण पाहणार आहोत. येथील जनसामान्य जनतेचा काय कौल आहे बाबा, काय मत आहे बाबा, कोण आमदार होणार आहे, काय तिथल्या अडचणीत काय मुद्दा आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. युगेंद्र पवार, अजित पवार, तुमचं मत कोणाला?
घड्याळाला, अजित पवार.
का बाबा, का?
दादानी भरपूर विकास केलाय ना.
काय कामं झालं मुढाळ्याची काय?
भरपूर काय पुष्कळ किती की. 5 कोटी निधी टाकलाय ग्रामपंचायतीत आमच्या. आता काम चालू आहे, काय अडचण नाही. काय काय निधी कामं टाकलं.
पाण्याचा प्रश्न?
आता प्रश्न आता टाकू का ते नीरा नीरा नदी पाणी टाकलंय. अडचण आता सध्या तर काय नाही. मग विकास चालू आहे. काय अडचण नाही.
म्हणून तुमचं मत
घड्याळ.
कसा झाला तो मत आहे?
घड्याळ, अजितदादा.
का बाबा?
अजितदादाने विकास भरपूर केलेला आहे तालुक्याचा, गावाचा, वाड्या वस्त्या, रस्ते हे ते सगळे झाले, त्याच्यामुळे अजितदादाला.
तुमचं काय मत आहे बाबा?
घड्याळ.
का बाबा घड्याळ का?
आमचं ठरलंय. मागच्या वेळेस ताईला, आता घड्याळाला.
तुमचं फिक्स ठरलेलं आहे की गेल्या वेळेस लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा ठरलेलं आहे.
फिक्स ठरलं. दादा. ठरलं.
यंदा मुढाळकरांचं ठरलेलं आहे.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
दादांना.
का बाबा?
दादांची कामं चांगली. गावात आमच्या रस्त्याची व्यवस्था चांगली, शाळा मुलांच्या शाळेची चांगली, दादांचे काम चांगले आहे.
मत माननीय श्री अजितदादा पवार यांना. का तर दादांनीच जे विकास झालेला आहे बारामती तालुक्याचा किंवा गावागावात जे विकास झाला ते दादांनीच केला. त्यांच्यामुळे मत माझं मत आहे अजितदादा.
तुमच्या मुढाळे गावचा विकास झालाय, किती निधी आलाय, काय काय कामं झाल्यात किंवा काय कामं राहिल्यात, तुमचं काय जनतेच्या वतीने तुमचं काय सांगणं आहे?
आणि आता मी तर सध्या विद्यमान सरपंचच आहे. दादांनी मुढाळे ग्रामपंचायतीला फार चांगला निधी, भरपूर निधी दिलेला आहे. कामं पण बऱ्यापैकी आता चालू आहे सध्या. रोडची कामं आहे, सभा मंडप आहे, शिक्षक करण्यात अशी बरीच कामं दादांनी दिलेली आहेत. हे आता काय बाकीचा पाणी राहिला असेल का पाण्याचा ते आता दिवाळीमध्ये ते पाणी आलेलं आहे. तेच पाणी आम्ही इथं पुढं असं महादेवाडीच्या तळ्यामध्ये जाण्याचं आम्ही दादांना निवेदन पण दिलेलं आहे, त्यांनी पण ते करतो असं म्हणतात.
गडाळत.
का बाबा?
गडाळत पहिल्यापासून माणूस कामाचा आहे आणि काय आता कुणाला येतं मग?
दुसरा माणूस नाही, तेच माणूस करणार तर तेच माणूस करणार ना.
हा?
फरक आहे
काम आतापर्यंत आपण त्याच्यावर दुसऱ्याला काय देता करून?
बरोबर.
नाही नाही, कामाचा माणूस पहिल्यापासून आपली सुविधा आता बारामतीत कोण आहे दुसरं?
तेच झालं त्यामुळे ना.
आमच्या इकडे गडाळाचा विषय.
तुमचं काय म्हणणं सांगा.
आमचं म्हणणंच घाटाळ्याचं, दुसरं कोण म्हणणे?
अजित पवार.
अजित पवार.
ठीक सर.
मग आता चोपडा उभा आहे की आपला, पण चोपडा उभा असून काय करणार?
जे आहे जे करणार तेच करणार.
तेच करणार ना.
असं आहे ते.
म्हणून अजित दादा.
अजित दादाच.
का बाबा?
तर विकासाचे काम त्यांनी भरपूर केलेले आहेत आतापर्यंत. आपल्याला दिसतंय कुठं बारामती स्टँड म्हणा, भरपूर बारामती जे काही काम आहेत त्यांनीच केलेले. त्याच्यामुळे दादांचं वादा म्हणजे शब्द म्हणजे शब्दच ते. 100% दादाच.
ठीक.
माझं मत तुतारीला आहे.
तुतारीला का बाबा?
तुतारीला म्हणजे कसं आहे, इतकी वर्षे झाली की अजित पवार असू द्या, नाहीतर कोणी सुप्रिया सुळे असू द्या, नाहीतर कोणी इतर XYZ कोणीही असू द्या, आजपर्यंत 30-35 वर्ष झाली मुढाळे गावचा काय कोणत्याही पुढाऱ्यांनी विकास केलेला नाही किंवा जायपत्रेवाडीचा कुठलाही विकास झालेला नाही. त्यामुळं आमचं मत तुतारीला दिलं जाईल.
विकास झाला नाही तुमचं म्हणणं आहे का?
हा.
का बरं?
नाही, कोणत्याही पुढाऱ्याच्या हातातून आमच्या वाडीचा म्हणा, मुढाळे गावचा म्हणा, कोणाचाही विकास झालेला नाही असं माझं तर वैयक्तिक मत आहे. त्यामुळं आम्ही मतदान दिलं तर तुतारीला देऊ. तुतारीचा जे काय विकास होईल ते मग तिथनं मोहर बघता येईल.
तुम्ही साहेबांचे समर्थक?
हो, आम्ही साहेबांचे समर्थक.
साहेबांची बाजू.
काय नाही बाबा, मी तुतारीचा माणूस आहे.
हा.
आणि मला ज्या टायमिंगला सर्व्हिसला लागायचं होतं, त्या ज्या दिवशी माझी ऑर्डर, त्या दिवशी शरद पवार मुख्यमंत्री होत पहिल्या प्रथम. तेव्हापासून मी त्यांच्या माग, साहेब साहेब जिकडे असतील तिकडं.
म्हणून तुमचं मत यंदा?
नाही नाही, तुतारीलाच.
कायम?
हा, साहेब साहेब कुठे आहेत? तुतारीकडे. मग आम्ही तुतारीकडेच.
कायम.
हा.
कायम.
साहेब आहेत म्हणून तर युगेंद्र पवार आहे, विकास आहे.
हो. हो, नाही नाही, एकासाचं तिकडे गेलं, माझी रोटी होती, आज 31,000 रुपये पेन्सिल घेतोय त्यांच्या जेव्हा.
साहेबांमुळे.
हो.
म्हणून साहेब जिकडं तिकडं आम्ही.
तिकडं.
साहेब म्हणेल त्या उमेदवाराला तुम्ही
हा, मतदान करणार.
म्हणून साहेब.
साहेब.
तुतारीच. तुतारी वाजवणार.
हा.
का बरं?
माझ्या मुलाला कामाला लावले.
हा. म्हणून विकास झाला.
हो, मग आता किती कामाला लावला तर विकास केलाच.
विकास. म्हणून.
आपल्या घराचा विकास केला म्हणून तो दादा काय.
बरं.
शरद पवार.
का?
विकासासाठी.
काय बाबा, काय युगेंद्र पवार मागे उभं राहण्याचं काय कारण तुमचं?
अजितदादांनी फक्त बारामती तालुकाच बघितला. अजितदादांनी हे बाहेरचाही बघितला नाही, ग्रामीण भाग बघितला नाही.
ग्रामीण भागातले काय प्रश्न आहेत तुमचे?
आमचे रोडचे प्रश्न आहेत. आता 1 नंबर वार्ड मध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, लोखंडवाडीला जायला रोडचा हे ते नाहीत ना, जायलाच ही नाही.
हम्म. हम्म.
सगळं पाऊस आल्यावर, पाऊस नसला तरी जायचं सगळ्यांचं हे होत आहे ना. बेरोजगारीवर गावातले हे कारखान्याचं ऊस जात नाहीत व्यवस्थित.
हम्म.
मुढाळे गावातले कामगार नाहीत सोमेश्वर कारखान्याला, हे नाहीत, सभासद नाहीत सोमेश्वरचे.
हम्म. हम्म.
बरेचसे हे अडकून आहेत हे.
म्हणून तुमचं मत?
युगेंद्र पवार.
तुतारी.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.